नमस्कार, Vikas samacharमध्ये आपले स्वागत. निवासी कंपाऊंडच्या आत झुडपांवर बारा फूट लांब king cobra, Karnataka video viral. Agumbe rain forest research सें स्टेशनचे क्षेत्र संचालक अजय गिरी यांनी नुकत्याच झालेल्या बचावातील एक व्हिडिओ ऑनलाईन शेअर केला आणि नमूद केले की या महिन्याच्या सुरुवातीला कर्नाटकातील निवासी भागात बारा फूट लांबीचा किंग कोब्रा पळून गेला होता. त्यांनी निदर्शनास आणून दिले की वन अधिकाऱ्यांना अंगुजे येथील एका घरमालकाचा निवासस्थानाच्या बाहेरील झुडपात किंग कोब्रा दिसल्याबाबत फोन आला होता. यानंतर सापाची सुटका करून मानवी वस्तीपासून दूर असलेल्या वनक्षेत्रात सोडण्यात आले. अजयने या सापाचे वर्णन केले की तो एक मोठा किंग कोब्रा आहे जो सुरुवातीला या भागातील एक मुख्य रस्ता ओलांडताना आणि नंतर घराच्या आवारात असलेल्या झुडपात आश्रय घेत होता. त्याने घटनास्थळावरील व्हिज्युअल शेअर केले आणि पाने आणि फांद्यांमध्ये फिरणारे भीतीदायक सरपटणारे पाणी प्राणी दाखवले. त्याचा असा विश्वास होता की किंग कोब्रा रस्त्यावरून रेंगाळत असताना प्रेक्षकांमुळे त्याला त्रास होतो. एका झुडपातून लटकलेल्या सरपटणाऱ्या प्राण्याचे जाड शरीर दाखवून आणि त्याचा चेहरा हवेत खेचून व्हिडिओ बनवला. ते एकाच वेळी धडकी भरवणारा आणि सावकाश दिसत होता. काही वेळातच वनपथकाने सापाची सुटका करून त्याला जंगलात कसे सोडले हे दृश्य त्यांनी टिपले. व्हिडिओमध्ये अजय सापाकडे लक्ष वेधून काळजीपूर्वक त्याला झुडपातून बाहेर काढताना दिसत आहे आणि त्याच्या टीमने हळुवारपणे सरपटणारा प्राणी पकडला आणि त्याला जंगलात सोडले. तपासांती आम्ही साप पिशवीत ठेवण्याचा निर्णय घेतला. साप हळुवारपणे पिशवीत होता. आम्ही स्थानिकांसाठी जागरूकता कार्यक्रम आयोजित केला, माहितीपूर्ण साहित्य वाटप केले. नंतर स्थानिक लोक आणि प्रभारी वनविभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सापाला जंगलात सोडण्यात आले, असे सर्पमित्राने पोस्ट ऑनलाईन शेअर करताना सांगितले. धन्यवाद. वसईहून मी शहनाज शेख, Vikas samachar चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.